नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. आपण सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता, दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. एक कमी दाबाचा पट्टा इकडे वेस्ट विदर्भापासून तर उत्तर प्रदेशच्या भागापर्यंत बनलेला आहे. उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. तसंच एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन रायलसीमाच्या भागावर बनलेला आहे. इथून कर्नाटकापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. उत्तर केरळच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. इकडे बंगालच्या उपसागर आणि ओडिसाला साठलेला हा जो काही भाग आहे, या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन डेव्हलप झालेला आहे. लवकरच आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब, डिप्रेशन आणि सायक्लोन पाहायला भेटू शकते. आणि सध्याच्या काळामध्ये आपल्याला इशारे भेटत आहेत की राज्यामध्ये या सायक्लोनचा कुठल्याही प्रकारचा प्रभाव पाहायला भेटणार नाही आहे. कोकण किनारपट्टीच्या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस वाढताना दिसणार आहे आणि या पावसाचा कुठल्याही प्रकारचा सध्या तरी न्यूमरिक डेटा मॉडेलचा अकॉर्डिंग विदर्भाच्या भागाला धोका दिसत नाही आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये सुद्धा राज्यातील काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचा भाग असणार आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागात मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि धाराशिवच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे पूर्वी विदर्भाला सोडलं तर पश्चिमी विदर्भामध्ये बुलढाणे आणि अकोला ते तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर उद्या पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीतील दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. इकडे आपण पाहू शकता केरळच्या भागामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता उद्यासुद्धा आपल्याला दिसत आहे आणि अंडमान आणि निकोबारच्या समुद्रात सुद्धा पाऊस होण्याची शक्यता इथे आपल्याला दिसत आहे. पुढील दोन ते तीन दिवस मान्सून प्रगती करू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण चक्रीवादळाचा अपडेट जर बघितला, जर की या चक्रीवादळ बनला किंवा डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन बनला तर याची दिशा काय असणार आहे आणि यावर पाऊस आपला अवलंबून असणार आहे. तर सध्या आपण समोर स्क्रीनमध्ये पाहू शकता, सध्या E C M F W एफचं model आहे. तर यामध्ये आपण पंचवीस तारखेवर आलं तर पंचवीस तारखेला हा सिस्टम आपल्या महाराष्ट्रापासून दूर जाताना दिसत आहे. आपण पाहू शकता इकडे भुवनेश्वरपासून पण हा दूर जाताना आपल्याला दिसत आहे. इकडे समुद्र बंगालच्या उपसागरामध्ये हा सम इथे आपल्याला दिसत आहे. इकडे आपल्याला हा चक्रीवादळ किंवा डिप्रेशनच्या रूपात आपल्याला इथे दिसत आहे. आणि सव्वीस तारखेला हा सिस्टम छत्तीस इकडे ओडिसा आणि वेस्ट बेंगॉलचा दरम्यानचा भागामध्ये इकडे आपल्याला पाहायला भेटू शकते. आणि आपण पाहू शकता राज्यामध्ये सध्या इकडे कोकण किनारपट्टी घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून या घाटमाथ्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस वाढणार आहे, पण याचा काही जास्त प्रभाव राज्यामध्ये E C M F W एफचा model दाखवत नाही आहे. सत्तावीस तारखेला इकडे पूर्वी विदर्भात ढगाळ वातावरण वाढू शकते, पण एकंदरीतच काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात, पण खूप जास्त प्रभाव या सिस्टममुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये दिसत नाही आहे. या सिस्टममुळे इकडे पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर किंचित काही ठिकाणी पावसाचे ढग बनून आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते, पण खूप जास्त पाऊस खूप जास्त भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही आहे. इकडे कोकण किनारपट्टीच्या भागात पाऊस होण्याची शक्यता या सिस्टममुळे आपल्याला दिसत आहे. बाकी आपण पाहू शकता जी एफ एक्स वेदर मॉडेलमध्ये पण जास्त काही शक्यता आणि जास्त काही धोका या सिस्टममुळे आपल्या राज्यामध्ये दिसत नाही आहे. पंचवीस तारखेबद्दल जर मी तुम्हाला दाखवलं, पंचवीस तारखेला इकडे कोकण किनारपट्टीत पावसाची शक्यता दिसत आहे, पण या सिस्टमचा प्रभाव आपल्या राज्यावर कमी दिसत आहे. G F X weather model हा आपल्या भारतापासून लांबीवर जाऊ शकते अशी शक्यता दाखवत आहे. बांगलादेशच्या भागामध्ये हा लँडफॉल करू शकते अशी शक्यता दाखवत आहे. आणि कोकण किनारपट्टीमध्ये खास करून कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात या सिस्टममुळे पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. बाकी केरळसाठी अनुकूल वातावरण बनणार आहे. एकोणतीस आणि तीस तारखेचा मधात केरळमध्ये मान्सून धडकण्याची शक्यता दिसणार आहे. सध्या आपण पाहू शकता इकडे बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल वातावरण आहे आणि होऊ शकते की एकोणतीस, तीस आणि एकचा मधात आपल्याला केरळच्या भागामध्ये मान्सून हा पाहायला भेटो. सध्याचा अपडेटमध्ये आपल्याला दिसत आहे की राज्यामध्ये या सिस्टममुळे कुठल्याही प्रकारचा मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता दिसत नाही आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये राज्यात कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे या संदर्भातला मी जर तुम्हाला अपडेट दिला तर पुढील चोवीस तासामध्ये इकडे दक्षिण पश्चिमच्या भागात पावसाची शक्यता दिसणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरीपासून सातारा, पुण्यातील दक्षिण भाग आणि सोलापूर आणि धाराशिवच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता याही भागात दिसणार आहे. आणि खास करून सांगलीतील दक्षिण भाग, कोल्हापूर आणि सोलापूरतील दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी उत्तर भागामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे, पण अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये सुद्धा उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इकडे चंद्रपूर, गडचिरोली आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये असणार आहे. जर की एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर इकडे अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडचा आसपास काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. स्थानिक पातळीवर अवलंबून असणार आहे इथलं वातावरण. आणि बाकी जर की आणखी स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तरच एखादी ठिकाणी इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे, अन्यथा कोरडे वातावरण या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये तापमान वाढ आपल्याला पाहायला भेटणार आहे. इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, पुण्यातील उत्तर भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागात आपल्याला तापमान वाढत दिसणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्येही तापमान वाढणार आहेत आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात अजून तापमान वाढण्याची शक्यता दिसणार आहे आपल्याला, कारण बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम बनणार आहे. तर यामुळे उत्तर पूर्वी वारे, उत्तर पश्चिमी वारे जे आहेत ते राज्यामध्ये ॲक्टिव्ह होऊ शकतात आणि यामुळे आपल्याला तापमानमध्ये वाढ दिसू शकते. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.